मी काल जो संकल्प केला होता की प्रत्येक 500 सबस्क्रायबरला भगवद्गीता मी देणार आहे, तर माझ्यासाठी आज हे भगवंतासारखे जे शेतकरी म्हणून, तर मी आज यांना गीता देतोय. नमस्कार, मी शेतकरी या चॅनलला प्रथमतः आपण यांचं स्वागत करतोय. आपलं पहिलं नाव सांगा सर.
माझं नाव नानासाहेब लक्ष्मण रंदी, राहणार पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहिल्यानगरमध्ये राहतात ते. आपला एकदा मोबाईल नंबर सांगा.
9579277605.
बरोबर. आता आपण मागं 10 दिवसापूर्वी व्हिडिओ काढला होता की ही 29 वर्षाची बाग आहे, तेव्हा शेतकरी आपण त्याच्यामध्ये घेतले नव्हते. तर महाराष्ट्रातून काय महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आपल्याला फोन, आपण आता परत त्यांच्याबरोबर आता पूर्ण मुलाखत घेणार आहोत. त्यांनी जे सगळं व्यवस्थापन केलेलं आहे तेल्यावरती, मोरोगावरती, निमॅटोडवरती आणि फळ फुगवणीवरती आणि 29 वर्ष बाग टिकवण्याची जी कारकीर्द त्यांनी घडवलेली ही महाराष्ट्रामध्ये काय कुठच्या भागात नाही, ती कशी आपण जाणून घेऊया. सर, आता 29 वर्षाची बाग ही नाहीच आहे असं लोक नाही नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही.
तर मला सांगा, हे व्यवस्थापन समजा सुरुवातीला व्हरायटी कोणती निवडली गेली तुम्ही?
पूर्वी आमच्या भागात डाळिंब हे नव्हतंच. बेसल डोस आपण सुरुवातीला ना रेस्टिंग पिरियडला आहे ना, माझ्या मेवण्यांका डाळिंब होतं त्या काळामध्ये, तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही डाळिंबाची मी
बर, हां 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 लागवड केली.
लागवड केली आणि तेव्हापासून आतापर्यंत या रोपाला जोपासलो.
बर,
पण याचं वैशिष्ट्य म्हणजे असं का तेव्हापासून आतापर्यंत कधी तणनाशकाचा आपण वापर केलेला नाही जमिनीत, बिलकुल नाही.
तणनाशक बागेमध्ये वापरलंच गेलेलं नाही.
जमिनीचं जे गवत आहे, पालापाचोळा आहे, ते सगळं जमिनीतच जातं.
बर, ओके.
त्याच्या खुरपण्या होतात, खुरपणच हे होतं, तणनाशक मारलं जात नाही, तिथंच हे होतं.
आणि गवत तिथंच आपलं ठेवलं जातं. बर,
त्याच्यानंतर हे जोपाशी जोपाशी आतापर्यंत मी आलो, हा आतापर्यंत इथपर्यंत आलेलो आहे.
29 वर्षापर्यंत आलेले. बरोबर.
पण मधल्या काळामध्ये म्हणजे फार प्रॉब्लेमॅटिक म्हणजे बाजारभाव
म्हणजे बाजारभाव, गारपीट, नैसर्गिक ज्या आपत्ती आल्या.
सगळ्या गोष्टी नैसर्गिक, हा सगळ्या आपत्ती आल्या.
बरोबर
काही वेळेस कमी बाजाराचे दिवस बघितले म्हणजे, हा तरी पण आपण बाग काय काढली नाही आणि ती जोपासण्याचा प्रयत्न केला.
बरोबर बरोबर. तरी पण तुम्ही त्या याच्यावर नाही. बरोबर बरोबर
मग मधल्या काळात 2020च्या दरम्यान जास्त झालं, 18-19च्या दरम्यान का बाग आता मोडावं लागते.
बरोबर
पण मी निर्णय असा घेतला का नवीन बाग लावायची, ती बुजून ते संगोपन करायची करण्यापेक्षा ह्याच बागेला पुनर्जीवन करण्याचा आपण प्रयत्न करू.
बरोबर. परत हा, आता हा एक महत्वाचा मुद्दा आहे, पुनर्जीवन करण्याचा यांनी प्रयत्न केला. तो कसा आपण बघा, आपण आता खोडांजवळ बघूया. तुम्ही पुनर्जीवन जे म्हटले तर तुम्ही तसे खोडांमध्ये कसे हे बदल केले?
हा, तर या ठिकाणी असं केलं की जुनी खोडं थोडे कमजोर होतात असं मला वाटलं.
बरोबर.
तर मी काय केलं की त्या वॉटर शूटमध्ये बाकीचे खोड राखण्याचा प्रयत्न केला.
हे म्हणजे पूर्ण वॉटर शूटमध्ये तुम्ही बरं, जुने खोडं फक्त 2-3 आहे.
हा हा पूर्ण वॉटर शूटमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. हा 2-3च.
आता हे नवीन पद्धत आलेली बऱ्याच ठिकाणी म्हणताय का सिंगल खोड, हे तुम्हाला पटतं का?
हा नाही नाही, कसं आहे, डाळिंबाचा जर सिंगल खोडावर जर लोड गेला आणि जर तुम्ही जर 40 किलोच्या किंवा 30 किलोच्या वर जर माल नेला तर झाड ट्रेसमध्ये जातं.
हा. बरोबर, 100%.
पण साधारण आता ह्या झाडावर जर बघितलं तर 2-3 कॅरेट सहज भरते.
3 कॅरेटचा माल शक्यतो माझ्या मते त्याच्या पुढेच असेल.
हा हा शक्यता आहे. आणि गेल्या वर्षी 5-5 कॅरेट होता काय काय झाडावर.
बापरे,
पण तरीही झाडांचा फ्रेशनेसपणा सगळ्या गोष्टी टिकून आहे.
100%.
कारण त्याला वॉटर शूट जवळजवळ किती आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 12 आणि पूर्वीचे खोडं मिळून असे 15-16 आहे जवळपास खालून खोड
म्हणजे खालचेच खोडप एका झाडाला 15-16 आहेत.
15-16 खोडं.
बापरे.
मग ते त्या वॉटर शूटचा फायदा असा झाला का मर थांबली, मर पूर्णपणे थांबली.
मर हा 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 बरोबर पॉइंट.
आपण ते वॉटर शूट मध्ये गेलो त्याच्यामुळे मर थांबली. जिथं मेलं होतं तिथं सांडून घेतलं जिथं, पण मरीच प्रमाण फार कमी.
बरोबर आहे. पण मी मरीचं प्रमाण म्हणजे मी 10%च्या पार एकदम कमी आहे.
हा 10-15%, 10-12% याच्या पूर्ण.
मी जेवढा आता 14-15 एकर मी जो बाग फिरलोय त्याच्यामध्ये 10%च्या वरती मर रोग नाहीये.
हा हा नाही नाही.
कारण मुद्दा आहे का, आपली मर झाली पण त्यांनी जे वॉटर शूट होते, आपण वॉटर शूट प्रत्येक वेळेस काढले. हा 29 वर्षाचे वैशिष्ट्यच असं आहे की त्यांनी वॉटर शूटच्या याच्यावरती त्यांनी परत दुसरं फांदी तयार केली चांगली आणि त्याच्यावरती फळधारणा झाली. आता मला एक असं विचारायचं आहे, आपला जेव्हा बाग आपण धरता तेव्हा बेसल डोस शेतकऱ्यांना तुमचा प्रामाणिक सल्ला काय असेल का, हे एवढंच टाकलं पाहिजे?
भूसंपन्न खत, त्याच्याबरोबर आपलं कोंबड खत, हा ते अर्धा किलो ते 2 किलो, अर्धा किलो कोंबड खत, 2 किलो भूसंपन्न, या हिशोबाने रेस्टिंगला डोस दिले जातो.
बर. कोंबड खत. अर्धा किलो कोंबड खत. बर. रेस्टिंगला त्याच्यात रासायनिक तुम्ही काही मिक्स करत
नाही, रेस्टिंगला रासायनिक बिलकुल नाही.
नाही? ओके.
त्याच्यानंतर तवापासून शेड्यूल आहे. तर त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण बाग धरतो तर बाग धरल्यानंतर साधारण पहिले पाणी दिली, कवळी पत्ती फुटून आली तर त्याच्यामध्ये 10-26 बेनसल्फ, पॉलिसल्फेट, मायक्रोरायझा आणि मायक्रोटन ही योग्य त्या प्रमाणात, म्हणजे साधारण 10-26च्या 5 बॅगा एकरी, बेनसल्फ 25 किलो, पॉलिसल्फेट 50 किलो आणि मायक्रोरायझा 8 किलो आणि मायक्रोटन 15 ते 20 किलोपर्यंत एकरी डोस.
बर. हां. बरोबर. ओके. बर बर. ओके. बरोबर. ओके. हे तुम्ही एकरी डोस देता? बरोबर. तो एकरी डोस तुम्ही थोडेसे कुण्या फुटल्यानंतर कुण्या पानं पानं यांच्या पूर्ण जमिनीत आपण बघितलं तर आता ही जमीन आहे, कुठंच उकरलेली नाही, खांदलेली नाही.
हा पान फुटल्यानंतर
हे जमिनीचा जो पोत आहे त्यांचा एवढा भारी. आता थोडं पूर्ण भुसभुशीत आहे, पूर्ण भुसभुशीत आहे बघा, पूर्ण भुसभुशीत पोत आहे यांचा.
पोकळ अशी, पोकळ एकदम भुसभुस, पूर्ण भुसभुस भुसभुशी
महत्वाचा महाराष्ट्रात जिथं लोक फसतात, ज्यामुळे बागा लोकांनी काढल्या, असे दोन मुद्दे, एक तेल्या आणि एक मर.
मर.
मला तेल्यावरती मला चांगल्या तुम्ही जे घेतलेल्या फवारण्या, मला एकाही याच्यावरती तेल्या नाही सापडल्या, पण मी जेवढे बाग फिरतोय प्रत्येक बागामध्ये मला तेल्या दिसतोय. मला तुम्ही जे त्याची खबरदारी कशी घेता आणि तुम्ही काय उपाययोजना करता मला ते थोडक्यात सांगा.
हे मला विशेष सांगायचं म्हणजे असं का झाडं सक्षम तर तेल्या कंट्रोलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय.
बरोबर बरोबर
तुमच्या झाडात जर तजेलदारपणा असेल, तुमची झाडं जर फ्रेश असतील तर तेल्या त्या पट्टीत अटॅक करीत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
ह्या वर्षी तर मे पासून पाऊस आहे आम्हाला.
100%.
मेला साधारण मे महिन्यात म्हणजे ह्या वर्षी अतिवृष्टीला सामना केला आम्ही.
बरोबर.
मेला आम्हाला 25 पाऊस झाले, पण ते असे झाले का डायरेक्ट डोंगरात पाणी नदीला जात होतो, इतके पाऊस झाले.
बापरे.
म्हणजे कमीत कमी 7-8 पाऊस असे असतील, बाकीचे पाऊस साधारण भरणीपुरते असतील.
बरोबर.
म्हणजे इतक्या प्रमाणात पाऊस झाले आणि 25 एक पाऊस झाले.
बापरे.
तो पाऊस झेलून आतापर्यंत आम्ही या ठिकाणी आलेलो.
बरोबर
मे मध्ये किंवा अवकाळी जर पाऊस झाला तर त्याला अटॅक करतो, भयानक अटॅक करतो.
बरोबर बरोबर. 100%.
ह्या वर्षी त्या तुलनेत अजिबात अटॅक झाला नाही.
बर. त्याला उपाययोजना काय केल्या तुम्ही?
उपाययोजना काय केल्या, आजकाल काय होतं माहिती काय, ही अँटीबायोटिक कंपन्यांची एकदम फेड आलेली.
बरोबर
ते काय म्हणतात, आमचे बॅक्टेरिया औषध मारा, अँटीबायोटिक मारूच नका.
बरोबर बरोबर
होतं काय माहिती का, हे बॅक्टेरियल औषध म्हणजे बॅक्टेरियामुळे तर जमिनीत जन्मतात. माझं मत असे, म्हणजे शास्त्रज्ञांचं काय मत असेल किंवा ते बनवणाऱ्या कंपन्यांचं काय मत असेल ते मला माहित नाही, पण त्यांनी वापर काय केला, पोर प्लस मारा किंवा काय असेल त्याच्या औषध, मी एखाद्या कंपनीचं नाव नाही घेत, पण जेवढे बॅक्टेरियल औषधं बनवत असेल त्या कंपन्या, पण माझ्या माहितीनुसार ज्या मल्टीनॅशनल कंपन्या त्यांच्या कोणत्याच बॅक्टेरिया आल्या नाही.
बरोबर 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 आहे. नाही,
यांच्या बॅक्टेरिया कशा आल्या, यांना कसं काय ते बॅक्टेरिया भेटले?
बरोबर.
आणि लोक त्याच बॅक्टेरिया मारून मारून लोकांना काय झालं का नाही औषधाचा वापर तेल्यासाठी नाही, बाकी काय प्रयोग.
बरोबर, 100%.
तुम्ही बोर्डोने फळ कडक होतं, बोर्ड घेऊ नका किंवा अँटीबायोटिक घेऊ नका.
बरोबर.
समजा कासोमायसिन, व्हॅलिडामायसिन किंवा ट्रिप्टोसायक्लिन किंवा आपलं बॅक्ट्रोप्लस, बॅक्ट्रोमायसिन हे घेऊ नका.
बरोबर बरोबर
हे वेळोवेळी काही तज्ज्ञ जे डाळिंबात तज्ज्ञ समजतात ते सांगतात, पण माझं मत असं आलं का त्यांचं ऐकून मी सुद्धा माझ्या बागेवर 2022ला 21ला त्याला अटॅक झाला, 21ला 22 हा झालता.
बरोबर. बापरे, म्हणजे त्यांचं ऐकून.
मी ते औषधं वापरली, ती त्याच पद्धतीने गेलो.
बरोबर
अहो इतकी नुकसान झाले, भयानक नुकसान झाली. म्हणलं हे चुकतंय आपलं काहीतरी.
बरोबर.
माझी पण नुकसान झाली त्या काळामध्ये, म्हणजे एक वर्ष.
100%
तर मग मी निर्णय घेतला का आता हे बॅक्टेरियल मुळात बॅक्टेरिया मुळात जमिनीत जन्मतात आणि ते त्यापर्यंत डेव्हलप होतात.
जमिनीत आहे. बरोबर.
बॅक्टेरिया काय अशा काही कुठं होत नाही.
थोडक्यात नैसर्गिकरित्या त्या झाल्या पाहिजे.
हा पाला पाचोळा असेल तरच बॅक्टेरिया जन्मणार.
बरोबर
1 लिटरच्या बाटलीमध्ये किंवा 1 किलोमध्ये ते कुठून किती बॅक्टेरिया येणार, किती जिवंत राहणार, याचा मला म्हणजे मला तो विश्वास पडला नाही.
बरोबर
म्हणजे शास्त्र, मी काही शास्त्रज्ञ नाही, माझ्या शिक्षण काय असं काही मी काही कुठलं हे करेल नाही, पण म्हणणं असं आहे का बॅक्टेरिया ह्या पालापाचोळ्यातच तयार होतात.
बरोबर आहे.
माझं मत असं आहे, जमिनीत हा सेंद्रिय हा त्याच्यातून बॅक्टेरिया भेटतात.
मध्येच. बरोबर आहे. सेंद्रिय कर्ब जो असतो. बरोबर बरोबर.
हा बॅक्टेरियाला आजार आहे आणि तुम्ही बॅक्टेरिया नाशक नका मारू, कारण त्यांनी झाड कमजोर होतो, असं त्यांचं म्हणणं आलं.
बरोबर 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 बरोबर.
पण ते सगळं चुकीचं आहे. बॅक्टेरिया जे जे आजार असतील, समजा ते अँटीबायोटिक औषध असतात, समजा समजा माणसाला आजार झाला तर ताप आला, थंडी आली तर अँटीबायोटिक द्यावाच लागतं.
हां हां हां. बरोबर. 100% खरी गोष्ट आहे.
तसं तसं जर बुरशीचे काय अटॅक झाले तर अँटीबायोटिक द्यावाच लागतं.
द्यावं लागतं. बरोबर.
अँटीबायोटिक शिवाय चालू शकत नाही.
चालू शकत नाही.
मग झाडाला सुद्धा ती गरज असते ना, यांनी तेच बंद करून टाकलं आणि त्याच्यामुळं लोकांच्या बागेवर तेल्या कंट्रोल होत नाही.
बरोबर आहे. बर बर बर. केल्या होत नाहीये.
कारण ते काय करतात, त्यांनी दिले ते बॅक्टेरियल औषध मारतात.
बरोबर.
मल्टीनॅशनल कंपनीने कुठलीही बॅक्टेरियानाशक बनवेल नाही. जर त्यांनी बनवलं असतं तर एक वेळेस मी माझ्यासारखं म्हटलं असतं, बाबा इतकं मोठं रिसर्च यांचं काहीतरी असेल नाही का.
100. बरोबर. असं 100% खरी गोष्ट आहे.
हा, पण हे कुठून तरी येतात. मला तर इतका आग्रह केला काय काय लोकांनी का तुम्ही बुवा आमचं हे मारा ते मारा, मी ते सगळं सोडून दिलं.
बरोबर.
तेल्या कंट्रोलसाठी विशेष करून बोर्डो म्हणजे चुना आणि मोरचूद.
बोर्डो किती ग्रॅम घ्यायचं?
तर साधारण चुना जे जे pH येण्यासाठी जो प्रमाण पाहिजे त्या हिशोबाने आणि मोरचूद 1 किलो 200 लिटर पाण्यामध्ये हे द्रावण तयार करून मी बोर्डोच्या जवळजवळ 6 फवारणी केलेली पावसाळ्याच्या काळात.
बरोबर. बर, ओके, बर. पावसाळ्यामध्ये 6 फवारण्या केल्या आणि एकदम स्वस्तात मस्त.
6 फवारणी, हा 6 फवारणी केलेली आहे.
बरोबर बरोबर.
आणि अँटीबायोटिक मी जवळजवळ 8 दिवसाला घेतो, म्हणजे पावसाची परिस्थिती असेल त्या हिशोबाने.
बर, आणि बरोबर आहे, बरोबर
तर मग ती व्हॅलिडामायसिन, कासुमायसिन किंवा बॅक्टेरियानाशक हे बदलून बदलून कुठल्याही बुरशीनाशकाबरोबर घेतो.
बरोबर. ओके, हां हां,
एलिट अँट्राकॉल, एलिट किंवा कॉसाईड म्हणून सोडून, म्हणजे कॉपर सोडून, कॉपरमध्ये चालतं पण एलिटमध्ये नाही घेत, असं त्या हिशोबाने मी ते मारतो.
बरं बरं बरं. कॉपर सोडून. बरं, बरोबर बरोबर. सुरशावरती तुम्ही काय प्रयोग केलेला आहे? बऱ्याचशा बागा सुरशामुळे सुद्धा कमी झाल्या बागा.
सुरशा सुद्धा डाळिंब घालवण्यासाठी एक महत्वाचा हे असू शकतो का.
कीटक
तर विषय असा आहे का सुरशासाठी मी विशेष असं काही केलेलं नाही. मी क्लोरो सायपर म्हणजे जुडवा वापर सल्फर मिलचं, त्याच्याबरोबर मी आपलं कॉसाईड DF सल्फर सल्फर मिलचं त्यांचंच ते वापरतो आणि त्यांनी ते खोडं धुतो.
जुडवा. बर, कोसायडियम. हां हां. पूर्ण पूर्ण खोडं धुवून घ्यायचे.
हा हा पूर्ण खोडं धुवून घेतो आणि जमिनीतून 2 ते 3 ॲप्लिकेशन करतो प्रोंटोचे.
बर, प्रोंटो.
प्रोंटो हा इमिडा 70, इमिडा 70चे साधारण 250 ग्रॅम एकरी याप्रमाणे 3 वेळा सोडतो वर्षात आणि खोडं 5-6 वेळा धुतो.
हां, इमिडा 70चे. बर, वर्षातून 3 वेळा सोडायचे, 5-6 वेळा धुवायचे. म्हणजे त्याच्यामुळे सुरशाचा अटॅक तुमचा 0 आहे डायरेक्ट.
सुरशेचा अटॅक बिलकुल नाही.
फुलगळ होते लोकांची, त्या फुलगळीवरती अजून लोकांना संभ्रम आहे, ते पाण्याचं नियोजन होत नाहीये किंवा औषधं कोणते फवारे माहीत नाहीये. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊ यांनी काय केलंय.
मी या ठिकाणी सर सांगू इच्छितो का फुलगळीचं महत्त्वाचं कारण असं असतं का मुळी झाडाची चालत नाही, मुळी डॅमेज असती, त्याला कॅल्शियमची कमतरता पडली, मायक्रोन्यूट्रन कमी पडलं, सूक्ष्म दुय्यम अन्नद्रव्य, त्याच्यामुळे तो डोसामध्ये मी जर डोस सांगितला त्याप्रमाणे जर डोस भरला तशा पद्धतीचा तर 100% तुमची मुळी चांगली चालन, सगळे घटक जमिनीतून झाडाला भेटतील आणि फुलगळ जवळजवळ होणारच नाही.
बरोबर, कॅल्शियमचे. बरोबर बरोबर. हां हां हां. फुलगळी. हां हां. बरोबर बरोबर
2014 साली 15 साली काय पोझिशन होती, साधारण आम्ही 45-50 रुपयांनी एकदम चांगल्या क्वालिटीचे माल पिकवले म्हणून त्या ती बाजार आम्हाला भेटली होती.
बरोबर. तेवढे बाजार भेटले.
ते बांगला एक्सपोर्टवाल्यांना दिली ते आम्ही माल, म्हणून त्या भावात आम्ही माल दिलेली.
बरोबर बरोबर.
पण मंदीमध्ये टिकणं हे महत्वाचं असतं कोणत्याही क्षेत्रामध्ये, डाळिंब बागायतदार नाही कोणत्याही क्षेत्रात असो, तुम्ही कोणतंही पीक करताना बुवा समजा ती जी मंदीचा विचार न करता पिकाक तुम्ही बघा, त्या झाडाक बघा आणि ते तुम्हाला काहीतरी फळ देईल.
डाळिंबा बागायतदाराला. बरोबर आहे. बरोबर
आता माझी तर परिस्थिती काही सांगायची नव्हती.
बरोबर बरोबर.
तुम्ही मी सांगू इच्छितो सायनाथ म्हणून तुम्ही आलेली ते हा असं सुदीप शेट्टी चांगले, त्यांच्या वडिलांचे आणि माझे संबंध पूर्वीपासून चांगले, त्यांच्या माध्यमातूनच मला सहकार्य झालं, नाही तर माझ्या भांडवलाला पैसे नव्हते, अशी परिस्थिती होती.
साईनाथ ॲग्रो. हां, बरोबर बरोबर बरोबर. अरे बाप.
म्हणजे असे सुद्धा विषय होते.
हां हां, बरोबर
तर हे सगळ्या गोष्टी करत असताना फार शेतकऱ्याला फार हे करावं लागतं, पण टिकण्यासाठी त्याच्यासाठी सगळे दिवस बघावं लागतात, परंतु आपण जे पीक घेतो त्याच्यावर खरं प्रेम करावं लागतं.
बरोबर. बरोबर. शेतकऱ्यांनी आपल्या पिकावर खरं प्रेम केलं पाहिजे आणि आपला कुठलाही बिझनेस असो किंवा ही डाळिंब बाग असो, हे कन्सिस्टंट पाहिजे. आपण त्या पिकामध्ये आपण ते औषधं किंवा फवारण्या किंवा काय असेल ते आणि पडझडीच्या सगळ्या याला आपण सामोरे गेलं पाहिजे, तरच तुम्हाला हे असं पिकलेलं सोनं दिसतं. सर्व मुलं उच्च शिक्षित आहेत. आपल्या मुलांचा थोडासा परिचय द्या.
इंजिनियर तिघं पण.
तिघही इंजिनियर केलेले या शेतीवरती. सुरुवातीला ते म्हणतात की माझ्याकडे औषध फवारणीसाठी सुद्धा पैसे नव्हते. इथं बजरंग शेठ म्हणून साईनाथ ॲग्रोचे जे मालक आहेत त्यांनी पूर्ण सुरुवातीला तुम्हाला पूर्ण सहकार्य केलं आणि त्यानंतर आता 29 वर्षानंतर परत त्यांची आता ते स्वतःच्या म्हणजे पायावर काय ते आपल्याला आपल्यासारख्या लोकांना पण मार्गदर्शन करण्यात येत देत आहेत.
हा, केलं केलं सहकार्य केलं.
तरी ज्या शेतकऱ्यांना यांच्या बागेत यायचं असेल, 10 ते 15 दिवसात त्यांची हार्वेस्टिंग आहे. महाराष्ट्रातून फोन आले, बाहेर महाराष्ट्राबाहेरून फोन आले. यांचा फोन नंबर पण मी दिलेला आहे. ते खूप प्रामाणिक शेतकरी जो असतो, जो खळाळलेला आहे पूर्ण गारामध्ये, गारपिटीमध्ये, तेल्यामध्ये, मररोगामध्ये सगळा त्रस्त होऊन ते आज परत उभं राहिलेले आहेत. त्यांना नक्की फोन करा. ते कुठल्याही टायमिंगला, फक्त रात्रीच्या वेळेत नका करू, कुठल्याही टायमिंगला फोन उचलतील, आपल्या शंकेचं निरसन करतील. नवीन बागवाल्यांनी ते 100% यांचं मार्गदर्शन घ्या. असेच चांगले शेतकऱ्यांचं मार्गदर्शन तुम्हाला घेऊन येईल. आता हा महाराष्ट्रामध्ये काय भारतामध्ये 29 वर्षाचा बाग कुठे नाही सापडला, तो मी तुम्हाला तुमच्या पूर्ण घरापर्यंत, तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब कसं करायचं ज्यांना माहीत नसेल त्याला दाखवतो. एक मिनिट.
मराठी.
मी शेतकरी Aradhya Gunjal. सबस्क्राईब बटन दाबा.